मित्रो, भाषिक कौशल्ये आणि रोजगाराच्या संधी या विषयावर आज बोलत असताना पहिल्यांदा आपण भाषिक कौशल्ये वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे या संदर्भात मी आपल्याला माहिती सांगणार आहे. भाषिक कौशल्ये वाढवण्यासाठी तुमचा शब्दसंग्रह वाढला पाहिजे. तुम्ही जी भाषा बोलणार आहात त्या भाषेचा शब्दसंग्रह वाढला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या भाषेमध्ये इतर भाषेतले शब्द येतात, त्या शब्दांचेही त्या शब्दांचाही संग्रह वाढला पाहिजे आणि ते शब्द काय सूचित करतात हे पण आपल्याला माहीत पाहिजे. आता मराठी भाषेचं तुम्हाला सामर्थ्य वाढवायचं आहे तर मराठीमध्ये काही हिंदी भाषेतले शब्द आहेत, काही उर्दू आहेत, काही फारसी आहेत, काही कन्नड आहेत, काही इंग्रजी आहेत, काही संस्कृत आहे. लक्षात आहे? ह्या शब्दांचा अभ्यास तुमचा पाहिजे. तर शब्दसंग्रह तुम्ही कशामुळे वाढतो? शब्दसंग्रह वाढतो हे वाचनातून, हे शब्दसंग्रह वाढतो वेग वेगवेगळे व्याख्यानं ऐकण्यातून. लक्षात आहे? आणि तर त्या शब्द शब्दांना इतर काय पर्यायवाचक शब्द आहेत हे समजून घेणं अतिशय गरजेचं असते. त्यासाठी तुमच्याकडं पाहिजे शब्दकोश. शब्दाचे वेगवेगळे काय पर्याय आहेत आणि त्या शब्दांना त्या त्या संस्कृतीमध्ये त्या त्या क्षेत्रामध्ये एक विशिष्ट अर्थ असतो. तो अर्थ जो काही प्राप्त होतो तो रूढीने होतो, योगरूढीने होतो, हे आपल्याला पाहि माहीत पाहिजे. योग न होतो, कशानं होतो हे आपल्याला माहीत पाहिजे. त्यासाठी त्या त्या भाषेमध्ये तो शब्द काय सूचित करतो हे देखील माहीत पाहिजे. तर मित्र, शब्दकोश तुमच्याकडे असावा. शब्दकोशाचंही वाचन तुम्ही करायला पाहिजे तुमचा शब्दसाठा वाढवण्यासाठी. शब्दसाठा वाढवून तो शब्दसा शब्दांचा वापर करायला शिकलं पाहिजे. आता शब्दांचा वापर करत असताना कोणता शब्द कुठे वापरावा हे आपल्याला माहीत पाहिजे. चेह चेहरा हा शब्द कुठे वापरावा, थोबाड हे शब्द कुठे वापरावा. तुझा चेहरा फोडून टाकेल असं कोणी म्हणणार, तुझं थोबाड फोडेल पाहिजे म्हणतात, तुझं मुचकाळ फोडून फोडून टाकेल म्हणतात. आता बोली भाषेतले पण शब्द माहीत पाहिजे. प्रमाण भाषेत प्रमाण भाषा वापरायला लागलात पण प्रमाण भाषेत अनेक बोली भाषेचे शब्द असतात आणि बोली भाषा वापरायला लागलात बोली भाषेत अनेक प्रमाण भाषेचे शब्द पाहिजे. त्यामुळे तुम्हाला परि प्रमाण भाषा माहीत पाहिजे, त्याचबरोबर बोली भाषा माहीत पाहिजे, त्या बोली भाषेतले शब्द माहीत पाहिजे, तो कोणत्या अर्थाने ते शब्द वापरले जातात, ते कोणते अर्थ सूचित करतात, हे शब्द तुम्हाला माहीत पाहिजे. काही शब्द शब्दांना पर्याय असतात, पण काही शब्दांना त्या त्या संस्कृतीमध्ये ती संस्कृती एक विशिष्ट अर्थ देते, तो अर्थ आपल्याला माहीत पाहिजे. तर मित्रांनो, शब्द आणि योग्य वेळी योग्य शब्द वापरणं अतिशय गरजेचं असे, यातून तुमची भाषिक समृद्धी वाढते. अचूक शब्द निवड अतिशय गरजेचं आहे. तुम्हाला माहीत पाणी, जल, नीर हे शब्द आहेत. जल कुठं वापरावं, पाणी कुठं वापरावं, नीर कुठं वापरावं, तीर्थ कुठं वापरावं. जेव्हा अभिषेक केला जातो ते आपल्या हातावर जे पाणी टाकलं जाते त्याला तीर्थ म्हणतात. दे पाणी म्हणतात म्हणत नसतात, दे पाणी म्हणत नसतात. जेव्हा भंडारा केला जातो दे भात म्हणत नसतात, प्रसाद म्हणतात त्याला, प्रसाद दे म्हणतात. लक्षात आलं? जेव्हा नारळ आपण घरी फोडून खातो तो नारळ खातो, जेव्हा तेच मंदिरामध्ये फोडला जातो नारळ, त्या नारळाला प्रसाद म्हणतात. म्हणजे हा शब्द कुठे कोणता वापरावा हे आपल्याला माहीत असणं गरजेचं असते. हा एक महत्त्वाचा भाग. तर तुम्ही म्हटलं शब्दसंग्रह. त्याचबरोबर ते वाक्यरचना आपल्याला कशी आहे, बोलीभाषेत वाक्यरचना कशी असते, प्रमाण भाषेमध्ये वाक्यरचना कशी असते हे पण माहीत पाहिजे. तुम्हाला मी बोलीभाषेतले शब्द, प्रमाण भाषेतले शब्द सांगत होतो, तशा बरोबरच काही पारिभाषिक शब्द असतात, ते एका विशिष्ट अर्थाने योजले जातात, तर ते सुद्धा विशिष्ट अर्थाचे शब्द माहीत पाहिजे. आता वाक्यरचनेबद्दल सांगतो. वाक्यरचना तुम्हाला कर्ता, कर्म, क्रियापद ही वाक्यरचना हे सर्वसाधारणपणे वाक्याचे वेगवेगळे प्रकार असतात, ते तुम्हाला प्रकार माहीत पाहिजे. प्रश्न विचारायचं असलं तर कसं वाक्य वापरायचं, लक्षात आलं? उद्गारवाचक वाक्य कसं असतं हे माहीत पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर ह्या वाक्यरचनेबरोबरच तुम्हाला विरामचिन्हांची माहिती पाहिजे. कुठे थांबावं, कुठे कोणता कोणतं चिन्ह द्यावं हे तुम्हाला माहीत पाहिजे. अनुस्वार कुठं द्यायचा, अनुस्वार तुम्हाला अनुस्वार द्यायचं माहीतच नाही समजा, तुमची भाषा समृद्धी कशी वाढेल? उदाहरणार्थ अनुस्वार अंग, अवर जर अनुस्वार दिला तर अंग होते, अवर जर अनुस्वार तुम्ही दिला नाही तर अग होते. लक्षात लक्षात आहे? तर ह्या गोष्टी अतिशय गंगा गग्गा होते ते, मग गंग गवर अनुस्वार दिला तर गग्गा गिग्गी गुग्गू होते मग ते, तर गवर अनुस्वार दिला तर गंगा होते. हे तुम्हाला माहीत पाहिजे. तर अशा पद्धतीनं अनुस्वाराची माहिती पाहिजे, पूर्णविरामाची माहिती पाहिजे. काही अवघड नाही, एका एका दिवशी एक एक जरी शिकून घेतला तर सोपं आहे. फक्त आपली शांत मनानं शिकण्याची सवय आपल्याला असणं गरजेचं आहे. घाई गडबड करून चालत नाही. त्यामुळे तुम्हाला स्त्रीलिंगी शब्द कोणते आहेत, पुल्लिंगी शब्द कोणते आहेत, नपुसकलिंगी शब्द कोणते आहेत, स्त्री स्त्रीची भाषा कशी असते, पुरुषांची भाषा कशी असते हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. पुरुष कसा बोलतो, स्त्री कशी बोलते. पुरुष हा स्त्रीसारखं बो जर बोलू लागला आणि तुम्ही स्त्रीसारखं बोलू लागलात तर तुमच्यावर लोक शंका घेतात. त्यामुळे हे हे शिकून घेणं गरजेचं आहे भाषिक कौशल्यासाठी. स्त्री मी आले म्हणते, पुरुष मी आलो म्हणते. तर ह्या छोट्या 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 गोष्टी तुम्हाला वाचनातून कळत जातात. तर भाषिक सम भाषिक कौशल्य वाढवण्यासाठी वाक्यरचना माहीत पाहिजे, त्यातलं व्याकरणही तुम्ही थोडं समजून घेतलं पाहिजे. विशेषतः अनुस्वार व्याकरणाचे जे काही नियम आहेत, तुम्ही एक सतरा अठरा नियम जरी तुम्ही व्याकरणाचे अभ्यासले तरी तुम्हाला काय अवघड जात नाही. या अठरा दिवसामध्ये अठरा नियम पाठ होऊन जाऊ शकतात तुमचे.
तुम्ही फक्त रोज एक नियम जरी शिकून घेतला, उदाहरणार्थ अनुस्वार कुठे द्यावा, ज्यांचा उच्चार नाकातून स्पष्ट होतो तिथे अनुस्वार द्यावा. आता जिथं अनुस्वार नाकातून उच्चार होतो का तूपचा, तूप खातो मी म्हणलं तर नाही होत, पण काही जण तुंप म्हणतात, तुंप, आम्ही तुंप खातो. हे तुंप, तूप प वर अनुस्वार द्यायचा नाही, हे आपलं माहीत पाहिजे. कोणाचंही येते फार शुद्ध बोलतात म्हणायचं आणि त्यांचं अनुकरण करायचं करायचं नाही आपण. तर त्याचे काही नियम असतात, ती भाषा वापरायची. ते म्हणतील आपल्याला की आमचं बोलणं शुद्ध आहे, बोला असू दे बापू म्हणा, तुमचं तुम्हाला लखलाभ म्हणा त्यात. लक्षात आलं? काही नियम असतात त्या त्या कुठल्याही बाहेर रस्त्यानं चालताना कसे नियम असतात, तसं भाषा वापरताना ही काही नियम लागतात. काही जण म्हणतात की आम्हाला व्याकरण शिकायची गरज नाही. तर मित्र, कशा करता कर्म क्रियापद, रामा आंबा खातो, खातो आंबा खातो रामा आंबा, असं नाही. ते कळेल थोडंसं, कळणार सुरुवातीला शिकण्यासाठी ठीक आहे, काही हरकत नाही, काहीतरी म्हणायला कळेल तो ना, पण त्या त्या पद्धतीनंच त्याची एक सिस्टीम असते ना, त्या सिस्टीमच्या नुसारच ती गोष्ट आपल्याला शिकणं अतिशय गरजेचं असते. तर भाषिक कौशल्य विकसित होण्यासाठी या काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणखीन काही भाषिक कौशल्ये विकसित होण्यासाठी आणखीन काय लक्षात घेणं गरजेचं असते हे आपल्याला शिकवून घेणं गरजेचं आहे. समाज समजून घेणं कसं गरजेचं आहे, संस्कृती समजून घेणं कसं गरजेचं आहे, इतर अनेक काही पैलू भाषिक समृद्धी वाढवण्यासाठी मी सांगणार आहे. आणि भाषिक कौशल्य विकसित केल्यानं, भाषिक कौशल्य साध्य केल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या रोजगाराच्या संधी, व्यवसायाच्या संधी, नोकरीच्या संधी प्राप्त होणार आहेत हे पण आपण टप्प्याटप्प्यानं पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, मैत्रिणींना ज्यांना भाषिक समृद्धी वाढवायची आहे, भाषिक कौशल्य वाढवायचं आहे, भाषिक कौशल्य वाढवून आपलं जीवन समृद्ध करायचं आहे, दैनंदिन व्यवहार सुरळीत करायचा आहे, केवळ नोकरीसाठीच असते का भाषा? नाही. तर दैनंदिन जीवनामध्ये भाषेचा वापर योग्य करता आला की अनेक गोष्टीचा फायदा होत असतो. तर त्या सगळ्या गोष्टी, अनेक वाद टळतात भाषेचा वापर करता नीट आला तर अनेक फायदे होतात. तर त्या सगळ्या फायद्याचा विचार आपण टप्प्याटप्प्याने करणार आहोत. त्यामुळं या चॅनलसोबत तुम्ही राहणं अतिशय गरजेचं आहे. मी ज्यांना माझा परिचय नसेल तर सांगतो, मी प्रोफेसर डॉक्टर Hanumant Bhopale, मराठी विषय आहे माझं, मराठी विषयात माझं पी एच डी आहे, मराठी विषयात माझं नेट पास आहे. मी माझे सतरा पुस्तकं मराठी भाषेत लिहिलेली आहेत, हजारो व्याख्यानं दिलेले आहेत. तर या ज्ञानाचा, माझ्या अनुभवाचा, माझ्या वाचनाचा, माझ्या चिंतनाचा तुम्हाला उपयोग नक्की होईल एवढी मी खात्री देतो. तर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करा, इतरांना पाठवा आणि आपल्याला काही मला विचारायचं असेल तर मेसेज विचारू शकता. माझा नंबर आहे nine seven six seven seven zero four six zero.